नेवपूर प्रकल्पातून ढगफुटीच्या पावसामुळे लाखो रुपयांची मासोळी वाहून गेल्यानं मच्छीमारांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. मत्स्य व्यवसाय सहाय्यक आयुक्त डॉक्टर मधुरिमा जाधव यांनी नेवपूर धरणातील मासेमारीचा आढावा घेत झालेल्या नुकसानीचा पंचनामा केला आहे. कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजी येथून जवळ असलेल्या नेवपूर प्रकल्पातून मागील 5 दिवसांपूर्वी झालेल्या ढगफुटी पावसामुळे प्रकल्प 100% भरून ओव्हरफ्लो झाला आहे. परिसरात सगळीकडे पूरस्थिती निर्माण झाली आहे. याचा सगळ्यात मोठा फटका बसलाय तो प्रकल्पात असलेल्या मासेमारी करणाऱ्या कोळी बांधवांना. माशांची बीजवाई या प्रकल्पाच्या पाण्यात टाकण्यात आली होती, पण ती मासोळी 5 किलोसह 7 किलो किमान 10 किलो प्रमाणे वाढलेली होती. ढगसदृश्य पाऊस झाल्यानं धरणातील सगळी मासोळी वाहून गेल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. अखिल भारतीय भोई समाज प्रदेशाध्यक्ष तुकाराम वानखेडे यांनी मत्स्य विभागाचे प्रादेशिक उपायुक्त मत्स्य व्यवसाय सुरेश भारती यांना फोनद्वारे संपर्क साधून ही संपूर्ण माहिती दिली असता त्यांनी तातडीनं या प्रकल्पात नुकसान झाल्याचा पंचनामा मत्स्य व्यावसायिक आयुक्त मधुरिमा जाधव आणि अधिकाऱ्यांनी केला आहे. प्रकल्पाचे चेअरमॅन तुकाराम वानखेडे यांनी राज्यातील सर्वच पातळीवर नुकसान झालेले आहे त्या ठिकाणी त्वरित पंचनामे करण्यात यावे आणि मच्छीमार बांधवांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी संदीप वानखेडे, सीताबाई वानखेडे, अजिनाथ कोलते, प्रदीप वानखेडे यांच्यासह मच्छीमार बांधवांची उपस्थिती होती. Sachin Gurav, MCN news, Chincholi Limbaji, Kannad.
तर आपल्यासोबत सहाय्यक मत्स्य आयुक्त छत्रपती संभाजीनगर या आहेत. या झालेल्या ढगफुटीच्या पावसामुळे परिसरातील अतोनात झालेलं नुकसान आणि मच्छीमार भोई समाजाला झालेला फटका या संदर्भात आपण आयुक्त यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, सर्वप्रथम तुम्हाला विचारतो की या प्रकल्पात मासोळी होती, लाखो रुपयाची मासोळी टाकण्यात आलेली होती अशी माहिती मिळाली आम्हाला. तर नेमका काय प्रकार आहे आणि त्या संदर्भात थोडीशी आपली प्रतिक्रिया द्यावी.
नमस्कार, मी मधुरिमा जाधव, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय, छत्रपती संभाजीनगर जिल्हा. मागील 5-10 दिवसापासून आपण बघतच आहात, आपल्या जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे अतिवृष्टी झालेली आहे आणि जो काही आता मागच्या 2 वर्षापासून जो काही कोरडा पडलेला होता भाग, त्याच्यामध्ये आता चांगल्याने पाणी जमा झालेलं आहे तलावांमध्ये. परंतु त्याचा फटका, जेव्हा पाणी जास्त होतं तेव्हा अतिवृष्टीमुळे जो ओव्हरफ्लो होतो, त्या ओव्हरफ्लोच्या ह्याच्यामध्ये आमचे काही मत्स्यबीज वाहून जातात किंवा आमच्या जाळ्यांचं काही नुकसान होतं मच्छीमार बांधवांच्या. तर या प्रकारे जसं काही नैसर्गिक आपत्तीमुळे अतिवृष्टी झाल्यानंतर जसं शेतीवाल्यांना ज्या प्रकारे नुकसान भरपाई मिळते, त्याचप्रमाणे मत्स्य व्यवसाय विभागाला सुद्धा काही प्रमाणामध्ये आपण नैसर्गिक आपत्तीचा लाभ देतो. आणि त्याच्यामध्ये आज आम्ही इकडे आलेलो आहोत नेवपूर प्रकल्पावरती. आमचे जे चेअरमॅन आहेत तुकाराम वानखेडेजी यांनी मला काल संध्याकाळी त्यांच्या तलावामध्ये झालेल्या ओव्हरफ्लो आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबाबत त्यांनी मला काल कल्पना दिली होती. त्याच धर्तीवरती मी आज इकडे त्यांच्या तलावावरती भेटीसाठी आलेले आहे. पंचनामे करून घेण्यात आलेले आहेत. त्यांचं काही नुकसान झालेलं आहे, कशा प्रकारे नुकसान झालेलं आहे त्याचं. जसं आता कृषीला जो एक दर्जा प्राप्त आहे, त्याचप्रमाणे मत्स्य व्यवसाय विभागाला सुद्धा कृषीचा दर्जा प्राप्त झालेला आहे. तर त्या आधारावरती किंवा नैसर्गिक आपत्तीचे जे काही NDRF आणि SDRFचे जे काही नॉर्म्स आहेत त्याच्यावरती मत्स्य व्यवसाय विभागाला ज्याप्रमाणे नुकसान भरपाई मिळू शकेल त्याच्यासाठी आपण त्यांचा प्रस्ताव पुढे पाठवणार आहोत शासनाकडे आणि शासनाने त्याच्यावरती सकारात्मक जर विचार केला तर त्यांना याबाबतचा लाभ मिळू शकतील. आणि याचप्रमाणे ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये किंवा ज्या तलावांवरती असे काही नुकसान भरपाई झालेले आहेत तर त्यांचासुद्धा पंचनामा आम्ही करून घेण्याच्या प्रयत्नात आहोत. त्यांचे पंचनामे झाल्यानंतर त्यांनाही कसा आपण लाभ देऊ शकतो या बाबतीकडे आमचं लक्ष केंद्रित करणार आहोत.
आपल्यासोबत होत्या मत्स्य विभागाचे आयुक्त, त्यांनी या संदर्भात पूर्णपणे प्रतिक्रिया दिली. माझ्यासोबत आहेत चेअरमन तुकारामजी वानखेडे, ते प्रतिक्रिया देतील.
मी तुकाराम वानखेडे, नेवपूर मच्छी तलावचा चेअरमन. ह्यो तलाव माझ्याकडे 2009 पासून आहे, पण 2009 पासून तर 2024 पर्यंत आतापर्यंत आमची एवढी नुकसान झाली नव्हती. पण 5 वर्षापासून जे आम्ही दरवर्षी माल टाकू राहिलो आणि त्या मालाचं असं आहे की जेव्हा तलावचं पाणी पूर्ण आटतं तेव्हा तलावामधला पूर्ण माल निघून जातो. पण ह्या तलावचं असं हे पूर्णा नदीवर तलाव असल्यामुळं हे तलाव आटत नाही आणि हे तलाव आटत नसल्यामुळं आमचा जो 5 वर्षामध्ये 15 किलो, 10 किलो, 5 किलो, 3 किलोचा जो माल आम्ही जमा करून ठेवला होता तो माल कमीत कमी 25 ते 30 लाख रुपयाचं मच्छी बीज आणि 25 ते 30 लाख रुपयाचं झिंगा बीज आमचा मोठा झालेला माल सगळा वाहून गेला. सोमवारी रात्री जे अतिवृष्टी झाली ढगफुटी, तर आम्ही रातभर तलावच्या बाजूला राहून दोघं, माझी मिसेस आणि मी, बघितलं की पाणी रोडला लागलं होतं. आम्ही 4 वाजता सांडावर आलो तर हे 1155 फूट जी सांड आहे ही फुल म्हणजे ह्या पाळूच्या वरून गुडघ्या एवढं सांडावरून पाणी चाललं होतं. आम्ही गाडीचे लाईट लावून बॅटरी लावून असं बघत होतो आणि 113 जे इथे इंगल आणि जाळी लावलेली आहे 1155 फूट सगळे इंगल खाली पडलेले होते. आमच्या दोघा नवराच्या बायकोच्या डोळ्यातून हसू जात होतं आणि पडता वेळेस आम्हाला माशी दिसत होती. जे माझ्याकडे 100 लोक काम करता, जे 5 वर्षामध्ये जे नुकसान झाले नाही, 5 वर्ष आम्ही पुढे जायला पाहिजे होतं, पण 5 वर्ष माल वाहून गेल्यामुळं, काऊन की बीज जे येतं 1 बोटी, अर्धा बोटी, 0.75 इंची, 1.5 इंची असं बी टाकून त्याला आम्हाला मोठं करायला फार 5 ते 2 वर्षे तिंगून जाता सगळा माल वाहून गेल्यामुळं की आमच्या मच्छी मारायवर फार म्हणजे आत्महत्या करायची पाळी आलेली आहे. तसे मी सरकारला, मुख्यमंत्री साहेबाला, नितेश राणे साहेबाला, आमचे जे कॅबिनेट मंत्री कमिशनर साहेबाला, उप कमिशनर आणि आपले संभाजीनगर जिल्ह्याचे जाधव मॅडमला विनंती करतो की बा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सगळ्या तलावचा पंचनामा करून ज्याची नुकसान झाली त्याची पंचनामा करून लवकरच्या लवकर जसं शेतकऱ्याला याचा लवकर हे मिळतं तसं मच्छीमाराला मिळावं. आणि मराठवाड्यामध्ये सगळ्या अधिकाऱ्याला विनंती करतो, मराठवाड्याच्या जिल्हा अधिकाऱ्याला किंवा ज्या जिल्ह्यात नुकसान झालेली आहे त्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना तलावावर जाऊन सगळ्याचा पंचनामा करून, कोण की आम्हाला शेती घरदारा नाही आहे, आमची हीच तलावची शेती आहे, आम्हाला जर तलावावर तर मच्छीमाराला भेटली तर आमचे संध्याकाळी चुली पेटता, अशी सरकारला आणि मच्छी अधिकाऱ्याला विनंती करतो.